नमस्कार यूट्यूब मंडळी, देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात 90च्या दशकात झाली व अत्यंत थोड्या कालावधीत जनसमाजातील एक सन्मानित नेते म्हणून त्यांचे नेतृत्व उदयास आले. त्यांनी नागपूर विद्यापीठातून कायद्यातील पदवीचे शिक्षण पूर्ण केले असून व्यवसाय व्यवस्थापनातील पदव्युत्तर शिक्षण, अर्थ तंत्रज्ञान या क्षेत्रातील ज्ञानाचा उपयोग करून बर्लिन येथील DSE Berlin येथून प्रकल्प व्यवस्थापन तंत्रज्ञानातील डिप्लोमाचे शिक्षण पूर्ण केले. देवेंद्र फडणवीसांच्या मागे त्यांच्या वडिलांची आणि काकूंची पुण्याई आहेच, पण देवेंद्र फडणवीस यांचे स्वतःचे कष्टही महत्त्वाचे आहे. ते 17 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यानंतर वडिलांचे राजकीय वारसदार म्हणून पुढे येत त्यांनी वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी नागपूर महानगरपालिकेची निवडणूक जिंकत नगरसेवक म्हणून पालिकेत पाऊल टाकले. 5 वर्षात आपल्या कामाची चुणूक दाखवत आणि संघाचा पाठिंबा मिळवत वयाच्या 27व्या वर्षी नागपूर महानगरपालिकेचे महापौर होण्याचा मान मिळवला. त्यानंतर देवेंद्र यांनी मागे वळून न पाहता आपले राजकीय नेतृत्व सिद्ध केले. त्यांनी विधानसभेकडे आपला मोर्चा वळवला. 2004 सालच्या निवडणुकीत देवेंद्र यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते रणजित देशमुख यांचा पराभव करून विधानसभेतील आणि पक्षातील आपले वजन वाढवले. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन गेलेले नेते आहे आणि ते सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देखील आहे. तर मित्रांनो, आपण राजकीय नेते देवेंद्र फडणवीस यांच्या बायकोला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया त्यांच्या बायकोविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नीचे नाव अमृता फडणवीस असे आहे. अमृता फडणवीस यांचा जन्म 9 एप्रिल 1979 रोजी अमृता रानडे म्हणून नागपूर, महाराष्ट्र येथे शरद रानडे आणि चारुलता रानडे यांच्या घरात झाला. तिने सुरुवातीचे शिक्षण नागपूरच्या सेंट जोसेफ स्कूलमध्ये घेतले. ती 16 वर्षाखालील राज्यस्तरीय टेनिसपटू होती. तिने GS College of Commerce and Economics, Nagpur येथून पदवी प्राप्त केली. फडणवीस यांनी 2003 मध्ये ॲक्सिस बँकेत एक्झिक्युटिव्ह कॅशियर म्हणून कारकिर्दीची सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांनी ॲक्सिस बँकेच्या नागपुरातील व्यवसाय शाखेचे प्रमुख म्हणून काम देखील केले. अमृता फडणवीस राजकारणामध्ये देखील मोठ्या प्रमाणात सक्रिय असते आणि आपले पती देवेंद्र फडणवीस यांच्या संभाषणात देखील समाविष्ट होते. तर मित्रांनो, आपल्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीविषयीची आणि त्यांच्या बायकोविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.